शेतकरी हा लाखातला पोशिंदा आहे. शेतकरी हा देशाला जगवतो, शेतकरी हा जगाला धान्य पुरवतो आणि या शेतकऱ्याचं कोणी वाली नाही.
जय जवान, अरे जय जवान, जय जवान.
शेतकऱ्यांची कर्जमाफी या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नागपूरचा पोपट काय म्हणते? शेतकऱ्याला कर्जमाफी नाही म्हणते. नागपूरचा पोपट काय म्हणते?
शेतकऱ्याला कर्जमाफी.
काँग्रेस पक्षाचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय जवान, जय जवान.
म्हणून हा देश महासत्ताक जर बनवायचा असेल, हा देशाला उभारीत आणायचं असेल, हा देश मोठ्या मोठ्या देशाची टक्कर करायची असेल तर हे खालचे जे शेतकरी आहेत, दलित पिछडे शोषित लोक आहेत, याला वर आणलं तरच हा महासत्ता होईल, नाहीतर भिकाऱ्याच्या पंक्तीत जायला काही वेळ लागणार नाही.
शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी.
शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा आहे, त्यांना बँकांनी कर्जमाफी दिलेली नाही, खतांचा बियाणाचा तुटवडा आहे, बोगस बीटी बियाणं आपल्या अमरावती शहरात आणि जिल्ह्यात दाखल झालेलं आहे. याकडे कृषी मंत्र्यांचं, अधिकाऱ्यांचं, जिल्हाधिकाऱ्यांचं सपशेल दुर्लक्ष आहे. भाजप सरकार दरवेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सत्तेत येते, परंतु नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसते. ज्या पद्धतीनं सीमेवर जवान लढत आहे त्यांचा हसा या ठिकाणी मोदी सरकार करत आहे, तसंच मोदी सरकार आणि फडणवीस सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांचा अंत पाहत आहे. शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या अमरावती जिल्ह्यात, अमरावती विभागात प्रचंड प्रमाणात वाढत आहे. याबद्दल भाजप सरकारचं प्रचंड दुर्लक्ष आहे. पालकमंत्र्यांचे दौरे खरीप पिकाच्या आढावा बैठकी संदर्भात नाही, त्या बैठका प्रशासन घेत आहे. म्हणून लोकप्रतिनिधी फक्त निवडून आलेले आहेत, त्यांना फक्त त्यांचं घर भरायचं आहे, अशी परिस्थिती या जिल्ह्याची आहे. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि जवानांचा अपमान थांबला पाहिजे, यासाठी हा 500 ट्रॅक्टरांचा tractor morcha आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित केला होता. एक सामान्य शेतकरी म्हणून, सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झालो.
शेतकरी हा लाखातला पोशिंदा आहे. शेतकरी हा देशाला जगवतो, शेतकरी हा जगाला धान्य पुरवतो आणि या शेतकऱ्याचं कोणी वाली नाही. म्हणून माझी केंद्र शासन आणि राज्य शासनाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, तुरीला भाव द्या, कापसाला भाव द्या आणि केळी संत्रा बागाचे पूर्ण उद्ध्वस्त आमच्या इकडे झालेले आहेत. अवकाळी पाण्यानं पूर्ण पिकं उद्ध्वस्त केले आहे. शेतकरी काय करावं सुचेना झालेला आहे.
तिरंगा हमारी, तिरंगा हमारी, तिरंगा.
शेतकऱ्यांची karjamafi.
जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं मोर्चा जो निघाला होता तो मोर्चा हा जय जवान जय किसान हा नारा घेऊन निघाला. देशाच्या सीमेवर लढत असताना अनेक शहीद आमचे सैनिक शहीद झाले आणि त्या शहीदांची याद करणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून हा जय जवानाचा नारा होता. आणि किसानाच्या बाबतीत जे काही आज शेतकऱ्यांवर जे अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे, जे काही karjamafi बोलून केली नाही, बँका कर्ज देत नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा हा एवढ्या मोठ्या संख्येनं की जे आज 500 550च्या वर स्वतःहून ट्रॅक्टर घेऊन आज शेतकरी इथं दाखल झाले.
ट्रम्प का चेला कौन है? जय जवान, जय जवान, तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है. अरे ट्रम्प का चेला कौन है? अरे ट्रम्प चेला कौन है?